दत्तगुरु आणि अनघालक्ष्मी या संबंधी कोणतीही एकच प्रमाणित कथा नाही, परंतु अनघालक्ष्मी ही दत्तगुरूंचीच एक स्त्री शक्ती आहे, जी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांच्या संयुक्त स्वरूपात पूजली जाते. अनघा या शब्दाचा अर्थ निर्दोष किंवा पापरहित असा होतो आणि दत्तगुरूंच्या शक्तीमुळेच तिचे नाव अनघा असे पडले. दत्तगुरूंच्या अनघा स्वामीन या गृहस्थ रूपासह अनघा लक्ष्मीची पूजा सांसारिक समस्या आणि भौतिक सुखासाठी केली जाते. नमस्कार मित्रांनो, आज या पवित्र दिवशी या पवित्र द्वारे आणि अध्यायाद्वारे आपण जाणून घेणार आहोत नेमकी कोण होती अनघालक्ष्मी आणि काय आहे तिचा श्री दत्तात्रेयांशी असलेला अद्भुत संबंध. जगाला त्रिमूर्तीचा उपदेश देणारे दत्तगुरू, जे सर्वांचे guru आहेत, त्यांच्याजवळची ही अनघा शक्ती म्हणजे bhakti, करुणा आणि क्षमतेचं मूर्त रूप आहे. आजचा प्रवास तुम्हाला केवळ कथा सांगणार नाही, तर तुमच्या मनातील शंका, दुःख आणि भीती यांचाही रूपांतर करेल श्रद्धेत आणि प्रकाशात. तर चला प्रणाम करूया अनघा लक्ष्मी समेत श्री दत्तात्रेय प्रभूंना आणि सुरू करूया हा दिव्य अध्याय, जो ऐकणाऱ्याच्या हृदयात दत्तनामाचं बीज रोवून जाईल. श्री गुरवे नमः. अनघा लक्ष्मी समेत श्री दत्तात्रेय प्रभूंना नमः. परम करुणामय दत्त भगवानांनी वारंवार वेगवेगळे अवतार घेऊन दीनजनांचा उद्धार केला आहे. श्री दत्तगुरूंचे तत्व कल्पनातीत आहे. अवधूत स्वामींच्या रूपामध्ये प्रसिद्ध झालेल्या या लीलामूर्तीचे एक गृहस्थ रूप पण आहे. स्वामी गृहस्थ रूपांत मात्र अनघस्वामी किंवा अनघास्वामी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या पत्नीचे नाव अनघादेवी आहे, जी साक्षात लक्ष्मीचा अवतार आहे. हे दाम्पत्य नित्य तपोमय जीवनाने भक्तांना ऐहिक सुख तत्वज्ञानाद्वारा अनुग्रहित करीत असतात. अनघ दंपतीची उपासना पद्धती कृतयुगात साक्षात दत्त सद्गुरूंनी आपला प्रिय भक्त कार्तवीर्यार्जुनाला स्वतः सांगितली. याचे विवरण व्यासनिचित दत्तपुराणामध्ये आहे. त्रेतायुगात प्रभू श्रीराम व दशरथ महाराज यांनी केले. या व्रतासाठी अतिमुख्य दिवस हा मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी हा आहे, पण कोणत्याही अष्टमीला केले तरी चालते. अघ म्हणजे पाप, अनघ म्हणजे पापहीन. मन, वाचा, कर्म द्वारे आपण प्रत्येक क्षणी अनेक पापे करतो. या पापांमध्ये झालेली वाढ आपल्यासमोर विविध अडचणींच्या रूपात येते. अशा पापांना दूर करणारी जगाचे जनक जननी अनघ दंपती होय. जय गुरुदत्त.
श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी विशेष पुरस्कृत केलेले श्री अनघा दत्तव्रत. सर्व स्त्री पुरुषांना संतती संपत्ती सर्व स्त्री पुरुषांना संतती संपत्ती, विवाह सौख्य व शांतीसाठी प्राचीन व शास्त्रशुद्ध व्रत. अनघाष्टमी व्रत श्री दत्त संप्रदायातील एक अप्रकाशित व्रत आहे. फारच कमी जणांना त्याची माहिती आहे. श्री अनघा दत्त व्रताची माहिती. व्रत कोणी व केव्हा करावे? मार्गशीर्ष व माघ कृष्ण अष्टमीस तसेच प्रत्येक महिन्याच्या कृष्णाष्टमीस किंवा शुद्धाष्टमीस अनघाष्टमी मानून सकाळी हे व्रत करावे. शक्य नसल्यास सायंकाळी स्नान करून करावे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. दिवसभर केवळ फलाहार अथवा उपवासाचे पदार्थ खावेत. सायंकाळी आरतीनंतर भोजन करावे. व्रत का करावे?
ही अष्टमी अघ म्हणजे पाप नाहीसे करते. त्यामुळे हे व्रत करणाऱ्याने पापनिरसन व दारिद्र्यनाश होऊन त्याला दैवी संपत्ती, अष्टैश्वर्य लाभ व सर्व सुखप्राप्ती होते. सर्व पुण्यकर्मफळांची प्राप्ती होते. मनोकामनापूर्ती व निर्मल कीर्ती लाभ होतो. सर्व रोगनिरसन होऊन सात जन्म आरोग्य लाभ होतो. कुमारिकांना सद्गुणी वरप्राप्ती व सर्वत्र निर्मल यशलाभ होतो. स्त्रियांना सौभाग्य लाभ होऊन त्यांची कुटुंब संतती वाढते. तसेच गृहकलह निवृत्ती होऊन सुखशांती लाभते. सर्वत्र कल्याण होऊन श्री अनघा माता व श्री दत्तात्रेयांचा अनुग्रह होऊन अंतिमोक्ष लाभ होतो. व्रताची मांडणी. घराची जमीन म्हणजे जाडे मीठ, हळद, गोमूत्र किंवा हिंग, गुलाब पाणी स्वच्छ करून घ्यावी. यानंतर स्नान करून नित्यकर्म झाल्यानंतर देवासमोर अथवा शुद्धस्थानी चौरंग अथवा पाटावर वस्त्र घालून त्याभोवती रांगोळी काढावी. त्यावर मध्यभागी एक मूठ तांदूळ घालावे. पूर्वेपासून 8 दिशेस एक एक मूठ तांदूळ घालावी. त्यानंतर मध्यभागी शुद्ध पाण्याने भरलेला कलश ठेवून त्याला 5 हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. त्यामध्ये गंध, अक्षता, फूल, सुपारी, नाणी व आंब्याचा डहाळा घालावा. त्यावर तांदळाने भरलेले ताम्हाण ठेवून त्यात अनघ दत्तमूर्ती ठेवावी. या दत्तपीठाच्या डावीकडे म्हणजे आपल्या उजव्या हातास चौरंगावर एक मूठ तांदूळ घालून त्यावर गणपतीची सुपारी, समोर 5 विडे म्हणजे 2 पाने, 1 नाणे, 1 सुपारी म्हणजे 1 विडा, केळे, फळ इत्यादी मांडावे. तसेच गुळसाखर व 2 नारळ ठेवावे. व्रतसूत्र. श्री अनघ दत्तात्रेयांच्या मूर्तीजवळ लाल दोरा म्हणजे व्रतसूत्र ठेवावा. म्हणजे व्रतसमाप्तीनंतर तो पुरुषांनी उजव्या मनगटात तर स्त्रियांनी डाव्या मनगटात बांधावा.
आपल्या सगळे सोयऱ्यांनाही व्रतसूत्र द्यावयाचे असल्यास तितके दोरे ठेवावेत. व्रत झाल्यानंतर स्वीकारणाऱ्यांनी हे व्रतसूत्र प्रसाद म्हणून अन्यथा स्वतःच व्रतासंभ करण्यास अनुमती व परंपरा स्वरूपात व्रतसूत्र स्वीकारावे व स्वतःच्या घरी हे व्रत आरंभावे व इतरांनाही आपल्या व्रताचे सूत्र द्यावे. पुढील अनघाष्टमी पूजेवेळी पहिला पूजेचे सूत्र काढून निर्माल्यात विसर्जित करावे. व्रतपूजा. यानंतर शास्त्रविधानानुसार मध्यभागी तामणातील मूर्तीवर श्री अनघाचे आवाहन करावे. कलशाभोवती 8 दिशेस ठेवलेल्या तांदळाच्या पुंजावर अणिमा ती अष्टसिद्ध स्वरूप अष्टदत्त पुत्रांचे आवाहन करावे. यानंतर श्री अनघासहित श्री अनघ दत्ताय नमः या मंत्राने श्री अनघ दत्त अणिमा दी अष्टदत्त पुत्र व व्रतसूत्र इत्यादी देवतांचे पूजन करावे व श्री दत्तदेवास समूलपत्राने व श्री अनघा मातेस कुंकवाने शतनामार्चन करावे. ओम श्री अनघलक्ष्मी दत्तात्रेयाय नमः. श्री अनघ दत्तात्रेय हे रूप ब्रह्मा विष्णू महेश यांचे संयुक्त रूप आहेत. त्याचप्रमाणे श्री अनघा देवी या श्री अनघा लक्ष्मीरूपी महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी यांचे संयुक्त रूप आहे. श्री अनघा लक्ष्मी सहित श्री अनघा दत्तात्रेयांची पूजा सामान्यतः गृहस्थ जीवनात येणाऱ्या सांसारिक प्रश्नांच्या निवारणाहेतू तथा भौतिक सुखशांतीसाठी केली जाते. कुमारी कन्याच्या लग्न हेतूने देखील केली जाते. श्री अनघाष्टमी व्रत बहुला अष्टमी म्हणजे मार्गशीर्ष वद्य अष्टमी दिवशी करतात. मंत्र: ओम श्री अनघा लक्ष्मी दत्तात्रेयाय नमः किंवा ओम श्री अनघा देवी सहित ओम श्री अनघा स्वामीने नमः किंवा ओम श्री अनघा लक्ष्मी दत्तात्रेयाय.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. तर चला मित्रांनो, वळूया सुंदर अशा अध्यायाकडे, जिथे वर्णन आहे श्रीपाद श्री व्यंकटेश्वर स्वामी आहेत विष्णू महाविष्णू, लक्ष्मी महालक्ष्मी, सरस्वती महासरस्वती, काली महाकाली यांच्या स्वरूपाचे. अध्याय 28वा. तो शुक्रवारचा शुभ दिवस असून श्री वासवी कन्यकादेवीच्या जयंतीच्या उत्सवाचा परम मंगल दिन होला. प्रातःकाळीच श्रीपाद प्रभू कृष्णेच्या पाण्यावरून चालत चालत पैलतीरावर पोचले. आम्ही नावेत बसून नदी ओलांडून पैलतीरावर आलो. त्यावेळी सकाळचे 7 वाजले होते. तिरुमला महाक्षेत्रात श्री व्यंकटेश्वर स्वामींची श्री लक्ष्मीस्थानाकडून पूजा अर्चना इत्यादी स्वीकारण्याची ती शुभ वेळा होती. श्रीपाद श्रीवल्लभ काल त्या शेताच्या मालकाने निर्माण केलेल्या गोशाळेत प्रवेश करून ध्यानस्थ बसले. त्याचवेळी आम्हीसुद्धा गोशाळेत पोचले. पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगल समय होता. बधावे ते आश्चर्यच, श्रीपाद प्रभूचा देहा एकाएकी अत्यंत तेजोपुंज होत होता. ते महातेज चारी दिशांना हळूहळू व्यापू लागले. त्यावेळी प्रभूंचे शरीर प्राकृतिक शरीरासारखे न दिसता एका अत्यंत तेजोमय मूर्तीप्रमाणे दिसल होते. थोड्या वेळानंतर श्रीपाद प्रभू गोशाळेतून बाहेर आले.
सर्वसाधारण मानवताप्रमाणे सूर्याच्या उन्हात त्यांची छाया भूमीवर पडत असे, परंतु आज आश्चर्य घडले. त्यांची छाया भूमीवर पडत नव्हती. चालताना मातीमध्ये त्याची पदचिन्हे नित्य उमटत असले, परंतु आज मात्र एक सुद्धा पदचिन्ह उमटले नव्हते. त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते सारखे वाढत होते. थोड्याच वेळात आमच्या दृष्टीसमोरच श्रीपाद प्रभूंचे ते विशाल तेजोमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले. त्या सूर्यबिंबात आम्हास एका दिव्य शिशूचे दर्शन झाले. ते बाल्यरूप पृथ्वीवर वेगाने येत होते. त्या बालकाचे चरण भूमीतर पडताच आम्हास काहीच दिसेनासे झाले. श्रीपाद प्रभू मंदहास्य करीत होते. त्यांनी सूर्याकडे पुन्हा एकदा तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यावेळी आम्हास पुनरपी सर्व काही स्पष्ट दिसू लागले. आम्हाला सुद्धा त्यांनी सूर्याकडे पाहण्यास सांगितले. आम्हास त्या लालबुंद सूर्यबिंबात एक अत्यंत सुंदर अशी दिव्यतेज मूर्ती बालिका दिसली. ती बालिका हास्यवदनाने भूमीवर येत होती. तिचे चरण भूमीस लागताच आम्हास पुनरपी काही दिसेनासे झाले. आम्ही आश्चर्याने चौफेर पाहू लागलो. त्या गोडस बालिकेने आमच्याकडे पाहिले आणि स्मितहास्य केले, तेव्हा आम्हास पुन्हा सर्व काही दिसू लागले. त्या बालिकेस श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने, आदराने उचलून घेतले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 16 वर्षाचे व त्यांच्यासारख्याच दिसणाऱ्या त्या अचानक अंधिके वय 3 वर्षाचे होते. तिने अंगातर भरजरी रेशमी वस्त्र परिधान केलेले असून त्याला शोभतील अशी दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती. ती बालिका आणि श्रीपाद प्रभू त्या गोशाळेत पुन्हा गेले. मी आणि धर्मगुप्त हे अद्भुत दृश्य अत्यंत आश्चर्य, भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होतो. माझ्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना? माझ्या मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भट्टा, हे काही इंद्रजाल नाही. हा माझा स्वभावच आहे. ही माझी दिव्य प्रकृतीच आहे. माझ्या संकल्पानेच भूमीचे आकाश होतात. माझ्या संकल्पानुसार ब्रह्मासृष्टीची निर्मिती करतात. त्यावेळी निरनिराळे व्यक्तित्वे निर्माण केली जातात. अदृश्य असलेली प्राकृतिक शक्ती साकार होते. सगुणरूपी सृष्टी व्यक्तिरूपाने साकार होते. मी ब्रह्मस्वरूपच आहे, म्हणजे ब्रह्माची प्रेरणाच आहे. या सृष्टीतील जीवांचे पालनपोषण करणे हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती आणि महासरस्वती या दोघी वेगवेगळ्या आहेत. सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवता आहे. ह्या ज्ञानदेवता स्वरूप असलेल्या सरस्वतीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि हे अनघाचे स्वरूपच आहे. सृष्टीची स्थिती, कारण, वस्तुरूपी समृद्धी, धनसमृद्धी हे लक्ष्मीमातेचेच स्वरूप आहे. महालक्ष्मी लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघाचे स्वरूप आहे. सृष्टीची शक्ती स्वरूप कालिका स्वरूपच आहे. महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे. हे शक्ती देणारे अनघाचे स्वरूपच आहे.
अनघलक्ष्मीचे स्वरूप.
अनघलक्ष्मीचा अनघ म्हणजे माझे दत्तस्वरूप होय. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृत्व स्वरूप म्हणजेच अनघलक्ष्मीचा अतिभांत. या कारणानेच अनघलक्ष्मी ही महासरस्वती, महाकाली आणि महालक्ष्मी या तिन्ही रूपांनी एकत्र धारण केलेल्या तादात्म्य स्थितीचे स्वरूप आहे. या तिन्ही देवतांचा आधार अशी ही अतीत दिव्य शक्ती आहे. माझे अनघ स्वरूप म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र या तिघांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थिती धारण करून या तिन्हींचा आधार असणारी त्रिशक्ती रुभिणी अनघा हिला माझ्या वामभागात धारण केलेले असे माझे शक्तिस्वरूप आहे, असे ध्यानात ठेव. बेतायुगातील सतीत्रकटयन या यज्ञाचे फलस्वरूपच माझ्या भव्य दिव्य अशा अर्धनारेश्वर स्वरूपाच्या आधारानेच पीठिकापुरम येथे माझा श्रीपाद श्री वल्लभ हा अवतार झाला. आता तुम्ही पाहत असलेले हे स्वरूप खरे पाहता महालक्ष्मी महाविष्णूचे स्वरूप आहे. महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली या तिघींचे चैतन्य पद्मावती देवीमध्ये सामावलेले आहे. तिचे स्वरूप मात्र महालक्ष्मीचेच आहे, परंतु शक्ती मात्र तिघींची आहे. अशा प्रकारे पद्मावती देवी ही तिन्ही शक्तींचा आधार अतीत असलेली पराशक्ती स्वरूपच आहे. श्री व्यंकटेश्वराचे रूप म्हणजे बृहदाकार ब्रह्माला, विराटरूपी विष्णूला, प्रलयकाल रुद्राला म्हणजेच महाकालाला आपल्या दिव्य चैतन्यामध्ये लीलेने धारण करून त्यांचा आधार आणि त्याला अतीत असलेले परब्रह्माचे स्वरूपच आहे. श्रीपाद श्री वल्लभ म्हणजेच मायारूपी श्री पद्मावती व्यंकटेश्वरच अर्धनारी स्वरूपात आहेत. श्रीपाद प्रभूचे हे वक्तव्य ऐकल्यावर मी म्हणालो, गुरु सार्वभौमांचा जय जयकार असो. आपण एकदा मी श्री पद्मावती व्यंकटेश आहे असे म्हणता, थोड्या वेळाने मी अनघलक्ष्मी समवेत असणारा अनघा आहे असे म्हणता. माझ्या मंदबुद्धीला याचा बोध होत नाही. आपण कृपा करून माझा उद्धार करावा. त्यावेळी दिनांचे नाथ सद्गुरू श्रीपाद प्रभू म्हणाले, महालक्ष्मी आणि पद्मावती या मूलतः एकच तत्वाच्या आहेत. ती जेव्हा महालक्ष्मी तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून विष्णू तत्वाचा प्रादुर्भाव होतो. ती जेव्हा पद्मावतीचे तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून तिचा प्रभू व्यंकटेश्वर तत्वाचा आविर्भाव होतो. जेव्हा जेव्हा सगुण साकार तत्वाचा आविर्भाव होतो त्या त्या तत्वांच्या मर्यादा, त्याचे आचार आदी गोष्टीचे अचूक पालन करावे लागते. माझी ही दिव्य भगिनी ही महाशक्ती कृष्ण अवतारात योगमायेच्या रूपात अवतरित झाली होती. नंतर ती आपले कार्य संपवून अंतरिक्षात उप्त झाली. आज तीच श्रेष्ठ तपसंपन्न अशा योगी, मुनी, महर्षी आदींच्या कोर तपस्येनेच वासठी कन्यका या रूपात प्रकट झाली आहे. काही विशिष्ट कारणानेच मला पौठिकापुरम येथे अवतार घ्यावा लागला.
जे डोळ्यासमोर घडते ते पाहत राहावे. माझे अवतार तत्व हे दिव्य विलोदी लीला करण्यासाठीच आहे हे तुम्हास कळले असलेच. श्रीपादप्रभू पुढे म्हणाले, अरे शंकरभा, या पंचदेह पहाडात घडलेल्या लीलांचे पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस अगदी तसेच वर्णन चरित्रामृतात कर. ते भविष्यातील भक्तांना स्फूर्तिदायक ठरेल. ज्यांना शंका कुशंकांचे त्यात समाधान मिळेल. साधकांना या संधाद्वारे आणि लीलाप्रसंगाने अक्तिमार्ग सुलभ होईल. या वक्तव्यावर श्रीपाद प्रभूच्या दिव्यवाणीने विश्राम घेतला. आम्ही आश्चर्यचकित होऊन पाहतच होतो, तितक्यात श्रीपाद प्रभूचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यामधूनच श्री पद्मावती देवीचा, श्री व्यंकटेश्वर स्वामीचा आविर्भाव झाला. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.